बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख आणि उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री मायावती यांनी मनुस्मृती संदर्भात मोठे वक्तव्य केले आहे. ते म्हणाले की बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना मनुस्मृतीचे पूर्ण ज्ञान होते. याशिवाय मायावती यांनी भाजप आणि काँग्रेसवर हल्लाबोल केला. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत मायावती यांनी योगी सरकारला धारेवर धरले. तसेच आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. मायावतींनी त्यांच्या एक्स हँडलवर एकामागून एक सलग तीन पोस्ट केल्या. काँग्रेस, भाजप आणि इतर कोणत्याही पक्षाला त्यांच्या राजकीय हितासाठी विशेषतः आरक्षणाबाबत कोणत्याही किमतीत आपल्या देशाची राज्यघटना बदलू देणार नाही आणि गरज पडल्यास बसपा त्याविरोधात लढण्यास तयार असल्याचे मायावती म्हणाल्या. तसेच युपीमधील भाजप सरकारची आठ वर्षाची सत्ता लोकांच्या अपेक्षांवर पूर्णपणे उतरली नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार केला तर परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. त्यामुळे जनता अत्यंत दुःखी आहे. सरकारने याकडे नक्कीच लक्ष दिले पाहिजे. मनुस्मृतीबाबत मायावती म्हणाल्या की बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना मनुस्मृतीचे पूर्ण ज्ञान होते. त्यांचे अनुयायी आणि बसपाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांना याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे त्या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि पीडित शोषित जनतेला त्यांच्या पायावर उभे करण्यासाठी बसपाची स्थापना झाली आहे, हे सर्वश्रुत आहे. नुकतेच जगद्गुरू रामभद्राचार्य यांनी मायावतींवर मनुस्मृतीवर मोठा हल्ला चढवला होता. ते म्हणाले होते की मनूला शिव्या देणाऱ्याला काय म्हणावे, मला बहीण म्हणताना संकोच वाटतो. मायावतींनी मनूला शिव्या दिल्या, पण त्यांना मनुस्मृतीबद्दल एक अक्षरही माहीत नाही. एवढेच नाही तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर हल्लाबोल करत आंबेडकरांना संस्कृत चांगली माहीत असती तर त्यांनी मनुस्मृती जाळण्याचा प्रयत्न केला नसता, त्यांना संस्कृतीचे ज्ञान नव्हते असेही म्हटले होते.